सबस्क्राईब करा Premkavi SAGAR या यूट्यूब चॅनेलला आणि पुढे दिलेले बेल आयकॉनही प्रेस करा, ज्यामुळे मी अपलोड केलेले व्हिडिओ सर्वात आधी तुम्ही पाहू शकाल.
नमस्कार मित्र हो, कविता सादर करतोय सागर व्याकुळ. चल ग सखे गोव्याला फिरू समुद्र किनारी, चल ग सखे गोव्याला फिरू समुद्र किनारी, हातात हात घेऊन पाहू सखे नवलाई. घेऊ लाटा अंगावरी भिजू समुद्र पाण्याने, घेऊ लाटा अंगावरी भिजू समुद्र पाण्याने, प्राप्तकाळी सुमधुर गीत गाऊया नव्याने. नाचतात या लहरी शोधू पाहतोय काठा, नाचतात या लहरी शोधू पाहतोय काठा, उंच उंच उसळती पाहू ग सागरी लाटा. आज किनारे हळवे झाले गते तुझ्यासाठी, आज सागर व्याकुळ सरिताच्या प्रेमासाठी. वाफ होऊनी सागरा बोलावी तो पावसाळा, तुझ्या प्रेमाच्या माहेरी मीच सजविला माळा, तुझ्या प्रेमाच्या माहेरी मीच सजविला माळा. कर सुपीक जीवन नदी समतू वाहून, कर सुपीक जीवन नदी समतू वाहून, तुला घेणार कुशीत तव सागर होऊन, तुला घेणार कुशीत तव सागर होऊन. कवी नागोराव सोनकुसरे, नवीन नंदनवन, नागपूर. सादर करते प्रेमकवी सागर डवरी. धन्यवाद.